मला वाटतं रक्षाबंधन स्पेशल नारळाच्या वड्या अजून आपल्या करून नसतील झालेल्या, तर त्यासाठी आपल्याला हा खास व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर बघा, अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी naralachi_vadi आणि चवीला ना अगदी मावा बर्फीसारखी लागणार. नारळ खवायचं झंझट ना कसलं, अगदी मस्त सोप्या पद्धतीने करायला घेऊया. तर इथे हा कप घेऊन मी एक कपभर घेतले डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचा किस. कुठलीही एखादी वाटी सेट करा आणि त्या वाटीने सर्व जिन्नस घ्या. तर आता इथे घेतलेला आहे अर्धा कपभर साखर. साखर तुम्ही चवीनुसार कमी जास्त मात्र करू शकता. पाव कप साय घेतलेली आहे. साय ही मस्त अशी घट्ट आलेली आहे, दोन लिटर दुधावरची आहे. तुमच्याकडे जी शिल्लक असेल काढून ठेवलेली साय ती पण वापरू शकतात. साईमुळे तुपाचं काम आपल्या ह्या बर्फीसाठी होणार आहे, वडीसाठी होणार आहे. तर सारख्याच कपने म्हणजे पाव कपने मी इथे दूध पण घेतलेलं आहे. दूध घालून घेतल्यानंतर यामध्ये घालूया अगदी एक चमचाभर साजूक तूप. छोटा चमचा आहे, खूप मोठा पण नाही आहे, अर्धा चमचा घेतली आहे वेलची पूड फ्लेवरसाठी, नाही घातली फ्लेवरसाठी तरी चालेल. खूप छान मावासारखी आपली ही मिठाई होणार आहे. चला तर मग आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. अगदी एकजीव करून साईडला ठेवून दिलेला आहे पाच ते सहा मिनिट मस्त असं भिजवायला, म्हणजे आपला जो नारळाचा किस आहे ना तो छान असा दुधामध्ये भिजून होईल आणि मऊसूत पण होईल आणि नारळाची चव येईल. आता इथे एका ट्रेला मी तूप लावून घेतलेलं. सर्व मिश्रण पटकन आपल्याला टाकता येईल तयार झाल्यावर. आता पॅनमध्ये एक चमचाभर तूप मी घालून घेतलेला आहे. पॅन चांगला तापवून घेतला, नंतर अगदी मंद आचेवर मात्र करून घेतलेला. आता आपण पाच ते सहा मिनिट चांगलं हे मिश्रण मुरू दिलं होतं, म्हणजे भिजू दिलं होतं, ते आता पॅनमध्ये घालून घेऊया. हे सर्व साहित्य आपण आता पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे बर्फीचं. पण याला ना आपण सारखं असं परतवत राहायचं आहे, कारण ना त्याला कसं होईल, एका ठिकाणी मावा तयार होऊन जाईल, एका ठिकाणी साखर होऊन जाईल. त्यामुळे ना सगळं मिक्स करत राहिलं ना सगळं मिश्रण अगदी एकजीव होऊन आटीव होत येईल. बघू शकता मस्त असं आटीव आपलं हे मिश्रण झालेलं आहे. कलर पण मस्त असा चेंज झालेला आहे. अ, दहा मिनटं मात्र याला निगुतीने द्यायचे आहेत. मध्ये मात्र मी एकदा मिडियम फ्लेमवर गॅस करून घेतला होता, म्हणजे पॅनचं थोडं टेम्परेचर वाढवून घेतलं होतं दोन मिनिट, आणि नंतर पुन्हा मंद आचेवर याला मी परतवत आहे. बघू शकता अगदी छान असा कलर आणि स्ट्रक्चर पण आपल्या ह्या मिश्रणाला आलं आहे. आणि आपल्याला समजायचं कसं की आता ही बर्फी करायला हे मिश्रण तयार आहे किंवा आपलं हे सर्व साहित्य तयार आहे. ते पॅच्युला किंवा उलथन वापरत आहोत त्याला सर्व मिश्रण अगदी लागून वरती येणार आहे. परंतु हे मोकळं मोकळं तुम्हाला दिसत आहे, अजिबात घाबरायचं नाही. मिठाई यामुळेच आपली ही मावा केकसारखी लागणार आहे. तर बघा आता ह्या ट्रेमध्ये मी हे घालून घेते आणि याला आता स्पॅच्युलाने मी करणार होती, पण नंतर विचार बदलून हाताला तूप लावून केलं. तुम्ही मात्र तसं करू नका, कारण थोडे चटके लागत होते. म्हटलं जाऊ द्या, असू द्या, कारण मग मी स्पॅच्युला घ्यायला परत हात जाईस तर म्हटलं हे मिश्रण गार नको व्हायला. तर बघा आता मस्त एकसारखं एका पेल्याने मी करून घेतलेलं आहे. आता यावर छान असं ड्रायफ्रूट्स आपण घालून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे तर नाही घातलेत तरी चालेल, पण दिसायला ड्रायफ्रूट्सने सुंदर अशी आपली ही मिठाई दिसणार आहे, म्हणजे ही वडी दिसणार आहे. नारळाची मावा बर्फी आपण ही आज तयार केलेली आहे, खूप सुंदर अशा चवीची बघू शकता. आता आपण हे सर्व दहा मिनिट गार होऊ द्यायचं आहे, नंतर याच्या वड्या पाडायच्या आहेत. बघू शकता एकदम मस्त एक नंबर झालेली आहे. आता आपण याला कट करून घेऊया. कट केल्यानंतर अगदी मस्त अशी अलगद आपली ही मिठाई निघत आहे, अगदी मऊ लुसलुशीत आहे. चला तर मग आता आपण वड्या बघूया कशा झालेल्या आहेत. या तिच्या वड्यांचा शेप थोडासा व्यवस्थित नसतो, तर त्या साईडला काढून घेऊया. आणि बघा एकदम एक नंबर आपली ही मावा खोबरा मिठाई तयार झालेली आहे. खूप छान, अगदी मस्त बघू शकता वड्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत. आता तुम्हाला हाताला मी काढून दाखवते. बघा हा मावा केक दिसत नाही का, किती छान वाटतोय ना. अगदी सुरेख अशी आपली ही मावा खोबरा बर्फी तयार झालेली आहे. तर आता आपण हिला छान अशी सर्विंग ट्रेमध्ये सर्व करून घेऊया. म्हणजे कसं रक्षाबंधनच्या दिवशी मस्त असा ट्रेमध्ये ठेवून भावाला ओवाळल्यानंतर ही मिठाई तुम्ही त्याच्या तोंडात अलगद घाला. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं, आणि तसंच लाईक पण करा आवडला असेल तर हं. आणि तुमची मिठाई कशी झाली किंवा तुमची ही बर्फी वडी कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आता आपण एक ना वडी तोडून बघूया कशी झालेली आहे. आपली ही naralachi_vadi बघा खूप मस्त अशी कमाल झालेली आहे. वाव, एक नंबर, मऊ लुसलुशीत, आतमध्ये पूर्ण मावा केक असलेली. चला तर मग पटकन ही मिठाई करायला घ्या आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा नवीन अशा आपल्या Sarala's Kitchenच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.